भारतीय जनता पार्टीचे एस सी मोर्चा सोलापूर शहराचे उपाध्यक्ष गौतम कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करून दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
भारतीय जनता पार्टीचे एस सी मोर्चा सोलापूर शहर उपाध्यक्ष गौतम कसबे यांचा शनिवारी एक मार्च रोजी वाढदिवस होता. गौतम कसबे यांनी डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली वीस वर्षांपूर्वी आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. मुकुंदनगर भवानीपेठ परिसरात त्यांनी संस्थेचे कार्याध्यक्ष या नात्यानं असंख्य विकास कामं केली. गेल्या सतरा वर्षांपासून ते मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं यशस्वी आयोजन करत आहेत. यंदा सामुदायिक विवाह सोहळ्याचं अठरावं वर्ष आहे. यंदाच्या वर्षी सुमारे शंभर जोडप्यांचा विवाह करण्याचं नियोजन आहे. या विवाह सोहळ्यात वधूला पांढरी साडी, शालू आणि मणी मंगळसूत्र, जोडवे तर वरास पांढरे कपडे आणि सूट, त्याचबरोबर संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. दरम्यान गौतम कसबे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीवरून शुभेच्छा दिल्या आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी अभिष्ट चिंतन केलं. त्याचबरोबर आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांचा सत्कार करत दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक अमर पुदाले, किरण पवार, राहुल शहाबादे, पिंटू शितोळे, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, सिद्धांत कसबे, भैया लोखंडे आदी उपस्थित होते.